नमस्कार मित्रांनो, आज आहे गौरी पुजन आणि आज गौरी पूजनाच्या निमित्ताने अ, सर्व माहेरवसनी असतील किंवा लग्नाच्या आधी मुली आहेत, ज्यांचं लग्न झालेलं अशा मुलींचा पण आज ओवसा आहे आणि आज गौरी पूजनचा दिवस आहे. गौरी पूजनाला सुरुवात झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, गौरीच्या समोर नारळ, पाच पानाचा विडा आणि फुलं सगळ्या वाहत वाहत आहेत सगळे. औश वंशाचं खूप महत्त्व असतो. अ, कशा पद्धतीने पूजलं जाते तुम्ही पाहू शकता. हे पहा, पहिले इकडे, त्याच्यानंतर हे नयनकार आहे भाचा, तो पण एक यूट्यूबर आहे. यूट्यूबला व्हिडिओ त्याचे नेहमी असतात. गौरी पूजन पूजनासाठी खूप लांबून लांबून मंडळी येते. काही मंडळी अ, मुंबईवरून आलेले आहेत. कशा पद्धतीनं गौरी पूजन करायचे हे इथे बघा सांगितले जात आहे. गौरी पूजन चालू आहे. गौरी पूजन करतेवेळी अ, सात अ, महिला सुवासिनी लागतात आणि आणि एकामेकीला टच करून ते राहावं लागतं, कारण एक सुवासिनी पूजा करत असते आणि बाकीच्यांनी हात लावायचे असतं. तर अशा पद्धतीने पूजा केली जाते. गौरी पूजनला खूप महत्त्व आहे. आत्ता इथे जे गौरी पूजन तुम्ही बघताय ह्याच्यासाठी एक नवीन ओवसा आहे. ते हैदराबादहून आलेले आहेत, नितीन राठोड यांची मिसेस त्यांच्या मुलीला घेऊन. त्याच्यानंतर ही बहीण आहे संगीताताई, ही आता गौरीला पूजन करत आहे. आता हे मुंबईवरून आलेले आहेत स्पेशल गणपती आणि गौरीसाठी. हे जे तुम्ही पाहताय हा मुलगा आहे तिचा नयन, तो पण व्हिडिओ बनवत आहे. आंबवली गावातील आमच्या खूप यूट्यूबर आहेत. एस फॉर सतीश आहे, कोकणची अंजली आहे, नयनकार आहे आणि ही सर्व मंडळी यूट्यूबर आज फेमस होत चाललेले आहेत. हे मिसेस आहे जी समोर दिसते, ते पण गौरीपूजन करत आहे. पहा, सुपामध्ये फळं आहेत, पानं आहेत, काकडी आहे, केळी आहेत. त्याच्यानंतर सूप पूर्ण भरला जातो आणि गौरीचं पूजन केलं जातं.
अशा पद्धतीनं एकाच्या मागून एक गौरीपूजन करत आहेत. एकीचे झाले की दुसऱ्याचा नंबर आहे पाठी. हे पहा, हे भावजे आहे, भावाची मिसेस, तीच ती आता गौरीपूजन करत आहे. आणि पाठी ज्या बघताय तिच्या पाठीच्या आहेत, ह्या हैदराबादहून आलेल्या आहेत मुलीला घेऊन. नवीन ओवसा आहे. सर्व माहेर वसनी आहेत, त्याच्यानंतर लग्नाच्या आधीच्या मुली आहेत, त्यांचे ओवसा आहे आज. आणि एक वर्ष गॅप होता, कारण गेल्या वर्षी ववसे नव्हते, यावर्षी ववशांचा मुहूर्त होता आणि त्याच्यामुळे आज यावर्षी आज गौरी पूजनाच्या दिवशी ज्यांचे ववसे राहिलेले होते ते सर्व मंडळी करून घेत आहेत. कारण मुहूर्त कधी असतो, कुठल्या वर्षी कधी नसतो, तर ह्या वर्षी मुहूर्त आहे. या आमच्या बाजूला गाव आहे उंबरशेत, त्या गावावरून आलेले आहेत ओवसा पूजनासाठी.
तिला बांधली तिलाची काळी, तिला काळी, तिला बांधली तिलाची काळी.
तू नको राव आता. मी नाही. सहा जणी झाले.
डवले पाडे जुग ग, डवले पाडे जुग ग,
डवले पाडे जुज गो, डवले पाडे जुज गो.
नमन करीते गौराय ग, नमन करीते गौराय ग.
नमन करीते गौराई ग, नमन करीते गौराई ग.
तिला बांधिली तिलाची काळी, तिला बांधिली तिलाची काळी.
तिला बांधिली तिलाची काळी, तिला बांधिली तिलाची काळी.
ढवले पाडे जूज ग, ढवले पाडे जूज ग.
डवले पाडे झूज ग, डवले पाडे झूज ग.
नमन करीते गौराई ग, नमन करीते गौराई ग.
नमन करीते गौराई ग, नमन करीते गौराई ग.
तिला बांधिली तिलाची काळी, तिला बांधिली तिलाची काळी.
तिला बांधिली तिलाची काळी, तिला बांधिली तिलाची काळी.
ढवले पाडे जूज ग, ढवले पाडे जूज ग.
डवले पाडे झूज ग, डवले पाडे झूज ग.
तर अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीनं गाणं बोलून गौरी मातेचं पूजन झालेलं आहे आणि इथे पूजेची समाप्ती होत आहे. आता ह्याच्यानंतर ज्या मुलींचा ओवसा झालेला आहे किंवा ज्या नवीन लग्न झालेल्या सुवासिनी आहेत, हे आपल्या नातेवाईकांकडे प्रत्येकाकडे सूप सुपली जी असते शिंपली ती घेऊन जातात आणि आपल्या नातेवाईकांना भेटून येतात. मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सुनील रटाटे या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.